आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 15वं, हरिहर संप्रदायांचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचा भाग 6वा. स्वामी स्वरूपानंद आणि भागवत धर्म. स्वामींचं अंतरंग हे मूळचंच भक्तीला अनुकूल होतं. सद्गुरू कृपेनं त्यांना सोहम बोध प्राप्त झाला. या सोहम साधनेला त्यांचे गुरु महाराज अभ्यास म्हणत असत. अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास हे त्यांचं सांगणं असे. सोहम अभ्यासाचा उल्लेख स्वामी स्वतः भजन असा करतात. यात मोठंच वैशिष्ट्य आहे. आपण केवळ साधन करीत नसून भगवंताचं भजन करतो, ही भागवत धर्माची दृष्टी त्यामागे आहे. भक्तीमध्ये भगवंताच्या कृपेतून साधन होतं ही दृष्टी असते. आपण आपल्या सामर्थ्यानं साधना करतो, यामागे कष्ट भासतात, तर तेच साधन भक्तिरूप झालं म्हणजे संपूर्ण सुखद होतं. ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीत 12व्या अध्यायात केलेली स्तुती या संदर्भात पाहावी. ते जगच्चालक जगदंबेला विनवित आहेत, आपले सोहम सिद्धीचे लळे ती पाळते, योग सुखाचे डोहाळे तिच्यामुळे लाभतात आणि सर्व प्रकारे साधनेत प्रगती करून ती समाधिबोधानं बुझावून स्वरूप निद्रा प्राप्त करून देते, इत्यादी वर्णन आहे. ज्ञानोबांची सोहम भावाची साधना ही भक्तिरूप कशी आहे हे यावरून दिसून येईल. अशा भक्तीनं होणारं सोहम हे भगवत भजनच आहे. भक्ती या स्वरूपाला आलेली सर्वच साधनं भागवत धर्मानं मान्य केलेली असून भक्तिविरहित सर्वच साधनांचा निषेध केलेला आहे. स्वामींनी ऐन तारुण्यात संत वाङ्मयाचा अभ्यास केलेला असल्यानं भक्तीचं महत्त्व त्यांना पूर्णपणे पटलेलं होतं. दिनांक 14 डिसेंबर 1931ला त्यांनी आपल्या वडिलांना लिहिलेल्या पत्रात हा मजकूर आला आहे, तो या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. मजकूर असा: सर्वोत्तम भक्त बनणं हे आपलं ध्येय असावं. भक्तांची लक्षणं गीतेच्या 12व्या अध्यायात फार सुंदर रीतीनं वर्णिली आहेत. त्या संबंधानं साधल्यास पुढे केव्हा तरी सविस्तर लिहीन. आपण ती सर्व वाचून काढावी, म्हणजे मुक्तिश्रेष्ठ का भक्तिश्रेष्ठ याचं उत्तर त्यात यथार्थत्वानं दिलेलं आढळून येईल. एकनाथी भागवतात अगर तुकारामांच्या अभंगात मुक्तीवरील भक्तीची कल्पना अधिक स्पष्टपणे आढळून येते.
या अवतरणाशिवाय त्यांनी भक्तीचं श्रेष्ठत्व प्रतिपादन करण्यासाठी ज्ञानेश्वरी आणि तुकाराम यांची अवतरणं दिलेली आहेत. त्यांच्या पुढे दिलेल्या पत्रव्यवहारात ती येणार असल्यानं विस्तारभयास्तव ती इथं देत नाही. स्वामींच्या या अवतरणावरून त्यांना भक्तीचं आकर्षण केवढं होतं ते दिसून येईल. सन 1934मध्ये त्यांना आजारात जो प्राणांतिक धक्का बसला त्यात जगन्मातेच्या चरणी त्यांचं जीवन पूर्णांशानं समर्पित झालं. सोहमची साधना पूर्ण भक्तिरूप झाली. आपला सर्व भार जगदंबा चालवीत आहे ही दृढ धारणा झाली. या स्थित्यंतरानं स्वामी हे थोर भागवत धर्मी झाले. भक्ती ही तोंडानं बोलण्याची गोष्ट नाही, ती अंतःकरणपूर्वक व्हावी लागते. नाथांच्या भक्तीचं स्वरूप या ओवीत मोठ्या बहारीनं वर्णन केलंय. ते असं: भक्त म्हणविता गोड वाटे, परी मज लागी जै हृदय फुटे, अकृत्रिम प्रेम उमटे, तै मी भेटे उद्धवा. अशी जिव्हाळ्याची भक्ती स्वामींच्या हृदयात उत्पन्न झाली. अशी भक्ती ही प्रयत्नसाध्य नसते. भगवंताच्या कृपेनं भक्ती प्राप्त झाली असंच भक्तांना वाटत असतं. अमृतधारा या त्यांच्या काव्यात त्यांच्या भक्तिमय हृदयाचं मंगल दर्शन घ्यावं. स्वामींना झालेला सगुण साक्षात्कार त्यांच्या ठिकाणी वसत असलेल्या भक्तीमुळेच झाला आहे. श्री रामकृष्ण परमहंसांबद्दल स्वामींना अथांग प्रेम होतं. रामकृष्णांबद्दल एवढं जिव्हाळ्याचं प्रेम असण्याचं कारण म्हणजे स्वामी हे त्यांच्या भक्तीवर लुब्ध असल्याचं द्योतक आहे. रामकृष्ण परमहंस यांचं कालीमातेच्या चरणी किती समर्पित जीवन होतं. सर्व काही कालीमाता करत आहे हा भाव, असा समर्पित भाव हेच भागवत धर्माचं प्रमुख अंग आहे. स्वामींचं अंतःकरण अशा प्रकारे भक्तिभावनेनं भरलेलं आणि भारावलेलं असल्यामुळे त्यांचं सोहम भजन आणि त्यांचं मुखानं नामोच्चारण हे एकाच योग्यतेचं होतं. त्यांची प्रत्येक क्रिया ही भजनरूपच होती. याचमुळे त्यांचा बाह्य गोष्टींवर आग्रहीपणा बिलकुल नव्हता. स्वामी हे नामस्मरण भक्तीत किती रंगलेले होते हे त्यांचा 59वा वर्धापन दिन साजरा झाला त्यावेळी प्रकर्षानं दिसून आलं. समारंभाला बरीच मंडळी जमली होती. सर्व मंडळींना उद्देशून उपदेशपर म्हणून त्यांनी पुढील अभंग इतक्या भावतन्मयतेनं म्हटला की त्यांच्या कंठातून नव्हे तर रोमारोमातून प्रेमाचा वर्षाव होत होता असं वाटलं.
या चरित्रात सुरुवातीच्या पानावर त्यांचा त्यावेळचा फोटो छापलाय. त्यातील भाव पहावे म्हणजे याचं प्रत्यंतर येईल. अभंग नामभक्तीपर आहे, तो अभंग इथं देत आहे. तो असा: आवडीने भावे हरिनाम गावे, निर्लज्ज नाचावे संकीर्तनी. रंगता कीर्तनी लागते समाधी, होते योगसिद्धी अनायासे. नसे तरी नसो वेदांताचे ज्ञान, नाम संकीर्तन सोडू नये. स्वामी म्हणे भावे आकळे वेदांत, भेटे मूर्तिमंत परब्रह्म. या अभंगात त्यांची नामभक्तीवरील अपार श्रद्धा दिसून येते. स्वामींनी आपले मित्र पटवर्धन मास्तर यांना लिहिलेल्या पत्रात संप्रदायात उणीवा दिसत असल्याबद्दल जे लिहिलं आहे त्या सर्व उणीवा संपूर्ण नाहीशा होऊन स्वामींचं जीवन हे परिपूर्ण बनलं. ज्ञान आणि भक्ती एकरूप झाली. त्यांच्या दृष्टीला संप्रदायात मुळात भेद कसे नाहीत, परंतु परंपरेत दोष निर्माण होऊ शकतात हे दिसून आलं, म्हणून त्या दोषांचं निराकरण होऊ शकलं. सांप्रदायिकांनी स्वामींच्या या महान गुणाचं अनुकरण करावं हे साधकांकरिताच लिहिलं आहे. जोपर्यंत जीवनात परिपूर्ण धन्यता प्राप्त झाली नाही तोपर्यंत आपल्यातील उणीवांची जाण असणं अगत्याचं आहे. हे प्रकरण विस्तारानं लिहिण्याचं कारण अनेक सांप्रदायिकांना ज्याप्रमाणे आपलाच संप्रदाय मोठा, विशेष चांगला असं वाटतं, त्याचप्रमाणे नाथ संप्रदायापेक्षा भागवत संप्रदाय श्रेष्ठ असं मलाही वाटत होतं. परंतु दोन्ही संप्रदायांचा तौलनिक विचार करता कुणालाही संप्रदायाचा विशेष अभिमान धरण्यासारखं काही नाही हे मला पुढं पटलं. दोन्ही संप्रदायात अगदी एकच तत्त्वज्ञान आहे हे स्पष्टपणे दिसून आलं. सांप्रदायिकात कोणत्या काळी आणि कसकसे गुणदोष उत्पन्न होत गेले हेही दिसून आलं. त्या दृष्टीनं सविस्तर विचार मांडण्याचं हे स्थान नसल्यानं इथं अगदी आवश्यक चर्चा केली आहे. दोन्ही संप्रदाय इतके एकरूप आहेत की ज्ञानोबांच्या भाषेतच त्यांचं वर्णन उचित ठरेल. भेदू लाजोनी आवडी, एक रसी देत बुडी, जो भोगणया ठाव काढी द्वैताचा येथ.
मूर्तिमंत भेदच संप्रदायात भेद पाहू गेला तरी त्याची निराशा होऊन तो लज्जित होईल आणि दोघांच्या एकरस ऐक्यात बुडी देऊन नष्ट होईल. इथवर नाथ संप्रदाय आणि भागवत संप्रदाय यांच्यातील तत्त्वज्ञानाचा, त्याचप्रमाणे या दोन्ही परंपरातील मार्गदर्शक अशा थोर व्यक्तींचा विचार केला आहे. यावर संशोधनात्मक लिहावयाचं म्हटल्यास एक स्वतंत्र ग्रंथ लिहावा लागेल. तथापि आतापर्यंत जे थोडक्यात साररूप साद्यंत विवेचन केलं त्यावरून अनेक संप्रदायात आचारविचारात एकवाक्यता दिसून येते. संप्रदायातील हा अभेद म्हणजेच संप्रदायाचा ऐक्यबोध. या भागाबरोबरच प्रकरण 15वं हरिहर संप्रदायाचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण 16वं स्वामींचे मित्रप्रेम याचं क्रमशः वाचन ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.